श्री चक्रधराचा अवतार दिन हा थाटात मनवूया. श्री चक्रधराचा अवतार दिन हा थाटात मनवूया.
या.
या अवतार दिनाला गुण देवाच गाऊया. श्री चक्रधराचा अवतार दिन हा थाटात मनवूया.
दंडवत.
श्री चक्रधराचा अवतार दिन हा थाटात मनवूया.
या. हो, दंडवत या. दंडवत.
या अवतार दिनाला गुण देवाच
दंडवत, दंडवत, दंडवत या. दंडवत या. दंडवत, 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 दंडवत या. दंडवत या. दंडवत, दंडवत वहिनी या. या. दंडवत वहिनी, दंडवत. त्या झेंड्याकडे बघ ना, झेंड्याकडे बघ. दंडवत जी, दंडवत, दंडवत, दंडवत.
सडा रांगोळी अंगणात, करू घराला रोषणाई. श्री चक्रधराच्या अवतार दिनाची करूया तयारी. सडा रांगोळी अंगणात, करू घराला रोषणाई.
फोटो मारतो.
श्री चक्रधराच्या अवतार दिनाची करू.
बोला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.
झाली घोषणा भारी, शासन दरबारी झाली घोषणा भारती, सर्वांना सांगूया. शासन दरबारी झाली घोषणा भारती, सर्वांना सांगूया. या अवतार दिनाला गुण गाऊया. श्री चक्रधर स्वामींची पालखी गावागावात काढूया.
पंथाचा ध्वज घराघरावरी जाऊन लावूया. श्री चक्रधर स्वामीची पालखी गावागावात काढूया. पंथाचा ध्वज घराघरावरी जाऊन लावूया. चला हार फुलांनी.
आता नव्याने GR काढून 18/1ला श्री चक्रधर स्वामी यांची जयंती साजरी करण्याबाबत एक GR सादर केलेला आहे, तो आपणास मी वाचून दाखवत आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने सन 2024 मध्ये राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती जयंती व राष्ट्रीय दिन साजरे करण्याबाबतचे परिपत्रक भगवान सर्वज्ञ श्री स्वामी चक्रधर अवतार दिनाच्या जयंती कार्यक्रमामध्ये नव्याने समावेश केलेला आहे. यासाठी नागपूर येथील सामाजिक कार्यकर्ते श्री हरिहर पांडे यांनी शासनाकडे यशस्वी पाठपुरावा केला. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने 27 डिसेंबर 2023 आणि 18 जानेवारी भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचे जीर्णोद्धारक उपचारक सर्वांपर्यंत पोहोचवावे हा शासनाचा विचार आहे. शासकीय कार्यालयीन, स्थानिक महानुभाव व्यक्ती, संस्था, संघटना यांच्या प्रतिनिधींना
दिसून येत होतं, आपल्या आपल्यापर्यंतच फक्त सीमित होतं, पण सर्वांना माहिती नव्हतं. पण आज आपल्यासाठी 800 वर्षानंतर हा इतका चांगला मोठा भाग्याचा अनमोल दिवस आपल्याला उजाडलेला आहे की संसद आणि मंत्रालयाकडून आपल्यासाठी GR तयार झाला की सगळीकडे आपल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं पूजन व्हावं, अवतार दिन साजरा व्हावा. तर आपल्या अवतार दिनानिमित्त मी तुम्हाला जास्त काही सांगू इच्छित नाही, कार्यक्रमाच्या अवधीनुसार थोडं त्यांचं सांगते की स्वामी आपले विशाळदेव, पहिले म्हणजे विशाळदेव हे आणि मालिनी माता यांचे पुत्र आहेत आणि कमला राणी ही त्यांची पत्नी. तर हे एका स्वामींना हे एक असं व्यसन जडलेलं होतं की गोरगरिबांची सेवा करावी आणि मोठे झाल्यानंतर स्वामी गोरगरिबांची सेवा करू लागले. ते जरी राजाचे पुत्र होते तरी त्यांना व्यसन होतं की गोरगरिबांची सेवा करावी. अशी सेवा करता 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 स्वामींची एक दिवस तब्येत खराब झाली आणि आधी त्यांना थोडं जुगार वगैरे यांचं सुद्धा व्यसन जडलेलं होतं. नंतर अशी तब्येत खराब झाल्यानंतर तर स्वामींना मृत्युमुखी पडले. तब्येत खराब झाल्यानंतर स्वामींना मृत्यू आला, स्वामी मृत्यू झाले. आणि
यांच्या प्रतिक्रियेसुद्धा अभिवादन करते. आज सर्वप्रथम आज आपल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्रभू यांचा 803 अवतरण दिवस आहे. सर्वांना या अवतरण दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच शिक्षक दिनाच्या पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज साक्षात आपण दत्त मंदिरमध्ये जी महाआरती होते की नाही, त्याची आज मला प्रचिती आपल्या ग्रामपंचायत पाटणसावंगीमध्ये येत आहे. इतके कार्यक्रम होतात, महिला दिन, सगळ्या प्रकारचे आपण कार्यक्रम साजरे करत असतो, पण आज मला सरपंच म्हणून आणि त्याहीपेक्षा एक महानुभाव
पाचही अवताराचे चांगला जल्लोष करा. बोला गोपाल कृष्ण भगवान की.
खाली ठेव, खाली ठेव. अरे खाली ठेव. ए, दीपांशु मागे.
घ्या पुन्हा एकदा.